नमस्कार. कधी विचार केलाय का की सफरचंद नेहमी खालीच का पडतं, वर का नाही जात? किंवा चंद्र पृथ्वीवर येऊन आदळत का नाही? अ, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर ना एकाच शक्तीमध्ये दडलेलं आहे, गुरुत्वाकर्षण. ही फक्त वस्तूंना खाली खेचणारी शक्ती नाहीये, तर हीच शक्ती ग्रह ताऱ्यांना त्यांच्या जागेवर फिरवत ठेवते आणि समुद्राच्या लाटांवर सुद्धा हिचाच कंट्रोल असतो. चला तर मग आज गुरुत्वाकर्षणाच्या याच अद्भुत कथेमध्ये शिरूया.
नमस्कार. तर ह्या तीस सेकंदामध्ये तुम्हाला समजलं असेल की अभ्यास हा इंटरेस्टिंग असू शकतो आणि मजेशीर सुद्धा असू शकतो. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व विषयांचा अभ्यास इंटरेस्टिंग आणि मजेशीर करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तसंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही कोणत्या इयत्तेत शिकत असाल तर कोणती इयत्ता, कोणता विषय आणि कोणते प्रकरण ते कमेंट करून सांगा, म्हणजे त्या प्रकरणावर असाच व्हिडिओ बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा प्रश्न बघायला गेला तर अगदी साधा वाटतो, पण हाच तो प्रश्न आहे ज्याने सर आयझॅक न्यूटनला विचार करायला भाग पाडलं. त्यांनी विचार केला की अरे, जी शक्ती सफरचंदाला जमिनीवर खेचतीये तीच शक्ती चंद्रालाही खेचत असेल का? आणि जर खेचत असेल तर मग सफरचंदासारखा चंद्र पृथ्वीवर का नाही कोसळत? तुम्हाला माहितीये, याच एका प्रश्नाच्या उत्तरात विज्ञानाची एक मोठी क्रांती दडली होती. चला, आपणही या रहस्याचा शोध घेऊया. तर ही गोष्ट सुरू होते एका अगदी साध्या निरीक्षणातून. आयझॅक न्यूटन एका सफरचंदाच्या झाडाखाली बसले होते आणि त्यांनी एक सफरचंद खाली पडताना पाहिलं. आता ही तशी रोजचीच घटना, पण याच सामान्य घटनेने त्यांच्या डोक्यात एक असामान्य विचार आणला, गुरुत्वाकर्षणाचा विचार. न्यूटनच्या लक्षात आलं की ही काही फक्त झाडापुरती किंवा बागेपुरती मर्यादित शक्ती नाहीये. ही एक वैश्विक शक्ती आहे जी प्रत्येक वस्तूला सरळ खाली, म्हणजे अगदी पृथ्वीच्या केंद्राकडे ओढते. आणि म्हणूनच कोणतीही वस्तू, मग ती हलकी असो किंवा जड, ती नेहमी सरळ खालीच पडते. ह्याच अदृश्य ओढीला, ह्याच शक्तीला त्यांनी नाव दिलं गुरुत्वाकर्षण. आता इथे एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. न्यूटनने सांगितलं की ज्याप्रमाणे पृथ्वी सफरचंदाला खाली खेचते, अगदी त्याचप्रमाणे तितक्याच ताकदीनं ते सफरचंदसुद्धा पृथ्वीला आपल्याकडे खेचतं. काय आश्चर्य वाटलं ना? पण हे खरंय. फक्त फरक एवढाच आहे की पृथ्वीचं वस्तुमान इतकं प्रचंड आहे की त्या चिमुकल्या सफरचंदाच्या ओढीमुळे होणारी तिची हालचाल आपल्याला म्हणजे अजिबातच जाणवत नाही.
बरं, आता पृथ्वीवरून नजर थोडी वर आकाशाकडे नेऊया. हीच गुरुत्वाकर्षणाची शक्ती चंद्राला आणि बाकीच्या ग्रहांना त्यांच्या कक्षेत कशी काय बांधून ठेवते? हे ना जणू काही एक वैश्विक नृत्यच आहे आणि या नृत्याला संगीत दिलंय खुद्द गुरुत्वाकर्षणानेच. एक सोपं उदाहरण घेऊया. समजा आपण एका दोरीला दगड बांधून गोल फिरवतोय. काय होतं? ती दोरी त्या दगडाला सतत आतल्या बाजूला म्हणजे आपल्या हाताच्या केंद्राकडे खेचत असते, बरोबर? ह्या शक्तीला म्हणतात अभिकेंद्री बल. आता फक्त कल्पना करा की आपला हात म्हणजे पृथ्वी आहे, तो दगड म्हणजे चंद्र आहे आणि गुरुत्वाकर्षण म्हणजे ती न दिसणारी दोरी. पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण चंद्राला सतत आपल्याकडे खेचतंय आणि त्यामुळेच तो सरळ पुढे निघून जाण्याऐवजी पृथ्वीभोवती फिरत राहतो.
अर्थात न्यूटनच्या आधीसुद्धा यावर काम झालं होतं. योहान्स केपलर नावाच्या एका खगोलशास्त्रज्ञाने ग्रहांच्या हालचालीचे निरीक्षण करून तीन महत्त्वाचे नियम मांडले होते. पहिला नियम, ग्रह सूर्याभोवती अगदी गोल नाही तर लंबवर्तुळाकार कक्षेत फिरतात. दुसरा, जेव्हा एखादा ग्रह सूर्याच्या जवळ येतो तेव्हा त्याचा वेग वाढतो आणि दूर जातो तेव्हा कमी होतो. आणि तिसरा, जो ग्रह सूर्यापासून जितका दूर तितकाच त्याला एक फेरी पूर्ण करायला जास्त वेळ लागतो.
केपलरने हे तर सांगितलं की ग्रह कसे फिरतात, पण ते तसेच का फिरतात ह्या काचं उत्तर मात्र त्यांच्याकडे नव्हतं. आणि हेच उत्तर दिलं न्यूटनने. त्याने गुरुत्वाकर्षणाचा एक असा वैश्विक नियम मांडला ज्याने या सगळ्या खगोलीय हालचालीमागचं गणितच उलगडून दाखवलं.
आणि हा न्यूटनचा विचार खरंच खूप प्रभावी होता. त्याने सांगितलं की गुरुत्वाकर्षण काही फक्त पृथ्वी आणि सफरचंदापुरतं मर्यादित नाहीये, तर ते एक वैश्विक बल आहे. विश्वातल्या अशा कोणत्याही दोन वस्तू ज्यांना वस्तुमान आहेत त्या एकमेकांना खेचतात. म्हणजे हे तारे, हे ग्रह, अगदी प्रत्येक गोष्ट एकमेकांना आकर्षित करत आहे.
आणि हे आहे त्याचं प्रसिद्ध सूत्र. आता हे गणित बघून अजिबात घाबरू नका. याचा अर्थ खूप सोपा आहे. बघा, दोन वस्तूंमधलं आकर्षण फक्त दोन गोष्टींवर अवलंबून असतं. एक म्हणजे त्यांचं वस्तुमान आणि दुसरा म्हणजे त्यांच्यामधलं अंतर. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर वस्तू जेवढ्या जड तेवढं आकर्षण जास्त आणि त्या एकमेकांपासून जेवढ्या दूर तेवढं आकर्षण कमी. बस, इतकं सोपं आहे हे.
चला आता पुन्हा एकदा पृथ्वीवर येऊया आणि बघूया की ही वैश्विक शक्ती आपल्या रोजच्या जगण्यावर कसा काय परिणाम करते.
समुद्रकिनारी आपण भरती ओटी बघतो, ती कशामुळे येते माहितीये? याचं मुख्य कारण आहे चंद्राचं गुरुत्वाकर्षण. हो, चंद्र पृथ्वीवरच्या पाण्याला आपल्याकडे ओढतो, ज्यामुळे समुद्राची पातळी नियमितपणे वरखाली होते. अर्थात थोड्या प्रमाणात सूर्यसुद्धा याला मदत करतो, पण चंद्र आपल्या जास्त जवळ असल्यामुळे त्याचा प्रभाव खूप जास्त असतो.
हा जो आकडा आहे ना, नऊ पॉईंट आठ मीटर प्रति सेकंड स्क्वेअर, हा पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाची ताकद दाखवतो. याला जी असंही म्हणतात. याचा अर्थ काय होतो? समजा आपण एक चेंडू उंचावरून सोडला तर पहिल्या सेकंदाला त्याचा वेग असेल नऊ पॉईंट आठ मीटर प्रति सेकंड, दुसऱ्या सेकंदाला तो होईल एकोणीस पॉईंट सहा, तिसऱ्याला एकोणतीस पॉईंट चार. म्हणजे प्रत्येक सेकंदाला त्याचा वेग नऊ पॉईंट आठ मीटर प्रति सेकंडने वाढतच जातो.
आता एक खूप महत्त्वाचा मुद्दा. अनेकदा आपण वस्तुमान आणि वजन याला एकच समजतो, पण त्यात फरक आहे. वस्तुमान म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये किती पदार्थ आहे आणि ते कुठेही बदलत नाही. पण वजन म्हणजे त्या वस्तूवर गुरुत्वाकर्षण किती ताकदीने काम करतंय. म्हणूनच आपलं वजन पृथ्वीवर वेगळं असतं आणि चंद्रावर गेलं तर वेगळं भरतं, कारण चंद्रावर गुरुत्वाकर्षण कमी आहे.
पण मग या गुरुत्वाकर्षणावर आपण मात करू शकतो का? तर उत्तर आहे हो, आणि अवकाश प्रवास हे त्याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. चला बघूया हे कसं शक्य होतं.
मुक्तपतन किंवा free fall म्हणजे काय? जेव्हा एखादी वस्तू फक्त आणि फक्त गुरुत्वाकर्षणाच्या प्रभावाखाली खाली पडत असते, तेव्हा ती मुक्तपतनात आहे असं म्हणतात. आणि गंमत म्हणजे याच अवस्थेत आपल्याला वजन नसल्यासारखं वाटतं. कधी लिफ्ट अचानक वेगाने खाली जाऊ लागल्यावर पोटात एकदम गोळा येतो ना, तो याच मुक्तपतनाचा एक छोटासा अनुभव असतो.
आणि हा आकडा अकरा पॉईंट दोन किलोमीटर प्रति सेकंड हा आहे पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या पिंजऱ्यातून सुटण्याची किल्ली. याला म्हणतात मुक्तिवेग किंवा एस्केप वेलॉसिटी. कोणत्याही रॉकेटला जर पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण तोडून अवकाशात जायचं असेल तर त्याला कमीत कमी इतका प्रचंड वेग गाठावाच लागतो. यापेक्षा थोडा जरी वेग कमी झाला तर पृथ्वी त्याला परत खाली खेचून घेईल.
आता तो महत्वाचा प्रश्न, अंतराळवीर अवकाशात तरंगतात कसे? तेथे गुरुत्वाकर्षण नसतं का, की यामागे काहीतरी वेगळंच कारण आहे? चला समजून घेऊया.
याचं उत्तर खरंच आश्चर्यकारक आहे. बऱ्याच जणांना वाटतं की अंतराळात गुरुत्वाकर्षण शून्य असतं, पण तसं नाहीये. खरं तर इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या तुलनेत सुमारे नव्वद टक्के गुरुत्वाकर्षण असतं. मग तरीही अंतराळवीर तरंगतात कसे? कारण ते आणि त्यांचं यान सतत पृथ्वीच्या दिशेने मुक्त पतनात असतात, म्हणजे ते सतत खाली पडत असतात. पण त्यांचा आडवा वेग इतका प्रचंड असतो की ते पृथ्वीवर आदळण्याऐवजी तिच्या भोवती एका कक्षेत फिरत राहतात. आणि हे सतत पडत राहणंच त्यांना वजन नसल्याचा अनुभव देतं.
तर थोडक्यात सांगायचं झालं तर गुरुत्वाकर्षण हे एक वैश्विक बल आहे जे ग्रह आणि ताऱ्यांना त्यांच्या कक्षेत ठेवतं. चंद्रामुळे समुद्राला भरती ओहोटी येते. वस्तुमान आणि वजनात मोठा फरक आहे हे आपण पाहिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अंतराळवीरांची वजनहीनता ही गुरुत्वाकर्षण नसल्यामुळे नाही, तर सततच्या मुक्त पतनामुळे जाणवते.
बघा, न्यूटनच्या एका साध्या प्रश्नापासून सुरू झालेली ही गोष्ट आपल्याला थेट ब्रह्मांडाच्या नियमांपर्यंत घेऊन आली. यातून एकच गोष्ट शिकायला मिळते की प्रश्न विचारणं किती महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येक मोठ्या शोधाची सुरुवात ही नेहमी एका लहानशा प्रश्नानेच झालेली असते.